कुठं चालला तू?
कर मला.
ए थांब थांब रानू, आधी ते पार्सल ठेवायचे. थांब, तू मागं बस. बसताय का?
नाही ग मम्मा, मी माग नाही बस.
मला सांग, तू कुठं बसणार आहेस तिथं अडचणीत?
हिथं हिथं.
ते बसले का व्यवस्थित? का बसल्यावर होईल का ते हे? चला तर आता आजच्या ब्लॉगची स्टार्टिंग रानू रानूने केली ना? हो रानू,
काय?
केलते का?
हाय फ्रेंड्स म्हण.
हाय फ्रेंड्स म्हणतानो.
हाय फ्रेंड्स,
हाय फ्रेंड्स, आम्ही चाललेलो आहोत पार्सल टाकायला. काय म्हणायचं?
आम्ही चाललोय पार्सल टाकाय,
तुम्ही पण चला.
तुम्ही पण चला.
ओके, तुम्ही का चला की तुम्ही पण. हा,
गाडी जागाच नाही.
तुम्ही किती लपलात तरी माझ्या कॅमेऱ्यामध्ये येत आहे.
हा, काय पाहिजे तुला?
आबा तू कसं काय आला रे?
काय पाहिजे सांग.
असंच कसं काय?
अरे सांग ना, कसा आलाय ते, कशासाठी आलाय काय?
मागच्या साल तू राहिला भेटलं नाही म्हणून आता आलो.
हा
होय, हट्ट करून राहायला आला का आबा?
मग
हं.
काय
रानूला वाटायचं खोटं खोटंच, रानूला वाटायचं, ती म्हणायचं ती कालच गेलाय कालच गेलाय.
हं, हं. हा. आहे का आबा आला की आता? अरे ठीक आहे, आबा आला.
नवीन
तू काय म्हणला, कालच गेला आबा. ठीक आहे, आला. काय खातो तू बाबांना?
लहान मुलांचं असतं म्हणा.
लहान मुलांना
अरे मोठ्या मुलांना बी लागतं,
मुलगा काय तुम्ही मोठा.
मोठ्या बाबांना बी लागतं.
सई इकडे.
गोल्ड मेडल काय
सईला बाबांनी डायरेक्ट इकडं आणलं शाळेतनं. आणि काय मिळालंय?
मला गोल्ड मेडल भेटलंय ऑलिम्पिक.
कशात? ऑलिम्पियाड मध्ये. दाखव इकडे. आणि याच्यासोबत याच्यासोबत सर्टिफिकेट पण आहे ना.
बॉक्स.
आहे की आज सम्राट आहे की का?
सई इथं आलं ना मनसोक्त टीव्ही बघून घेते बरं का, कारण की आमच्या इथं टीव्ही नाही म्हणून.
व्हेरी गुड, हुशार झालीस आहे आता.
अरे वा,
गोल्ड मेडल काय म्हणते त्याला?
दुसरं
दुसरं गोल्ड आहे.
गळ्यात घालून दाखव ना डॅडींना. हो.
सई ते ऑलिम्पियाड मध्ये बसली होती ना, त्यामध्ये ते आज वाटले असतील शाळेत.
ईशानी नव्हती आली,
काय
चावी काढली का?
ईशानीला पण भेटले.
काय होय का? कोणा कोणाला भेटलं?
ईशानी म्हणजे ईशानी नव्हती आली, ईशानीला पण भेटले.
हा. हम्म.
तिकडे टीचरांकडे ईशानी, नभा,
अरे डॅडींना गळ्यात घालून दाखव ना सडू.
होय, सगळ्याच फ्रेंडला भेटलं म्हणा तुझ्या. मग
खूप फ्रेंड त्यांना नाही भेटले.
होय, हा हा भेटेल भेटेल, प्रयत्न करायचा.
आता ह्या वर्षी पण बसली आहेस ना?
हम्म.
हे कधीच आहे?
हे घे, फर्स्ट मधलं हे.
होय का?
हा, डॅडीनं बघा काय माहितीये का, आत्ताशी आपण फी भरली, फी भरली की लगे गोल्ड मेडल म्हणल्यावर तर लय झालं.
हां. मला वाटलं परीक्षा झाली.
नाही नाही, आताशी फी भरली, तिचे बुक्स यायचेत आणखीन, हो की नाही? कसं आहे?
आले की.
आले? आत्ता दिले का?
नाही नाही नाही, मला वाटलं होतं यायची.
मग त्याचं नाही, आपलं ऑलिम्पियाडचं का?
डॅडी, कोणतरी आलंय तुमची स्कूटी घ्यायला.
कोण आलंय रे?
गोलू मामा आहे का?
नाही, दुसरंच आहे, त्यांनी घ्यायला नाही आलेला ना ते.
मग
बघत असेल ती गाडी, तुमची स्कूटी बघत असेल.
मुलाला गिफ्ट पाहिजे.
हो, घेतलंय का?
तू पण गिराईक करते का? जमतं तुला? तुमचंच आहे का? काय आणणार आहे तुमचं? कोलांट्या एवढ्या खाते.
हा, केळी दोन नसते का तिथं?
हा हा
हेच व्यवस्थित वाटते ना.
चाललंय ते. ते रोड हे दाखवलाय म्हणून म्हणलं.
दीडशे रुपयाला हे असं नुसतं हे.
हा. कुठंतरी नवीन.
मुलांना घरी सोडलं आणि आम्ही दोघेही आलेलो आहोत एका गिफ्ट शॉपीमध्ये. तर इथं तुम्ही बघू शकता खूप छान छान खेळणी होती आणि अशा पद्धतीच्या छोट्या गाड्यासुद्धा होत्या. तर या सगळ्या गाड्या बघून असं वाटतं की राणालासुद्धा एखादी घेऊयात. आणि मग परत घरातलं चित्र समोर येतं, घरात तर सगळीकडे गाड्या आणि घोडेच झालेले आहेत सध्या. तर इथं गिफ्ट शॉपिंगमध्ये येण्याचे दोन कारणं होते. त्यातलं पहिलं म्हणजे गणूभैयाची मुलगी, तर तिचा वाढदिवस आणि बारसं हे दोन्ही कार्यक्रम एकत्रच आहेत. तर त्याच्यामुळे म्हटलं चला तिला काहीतरी छान घेऊयात. आणि सोबतच गल्लीमध्ये सुद्धा एका छोट्या बाळाचा वाढदिवस होता, तर म्हटलं त्यालासुद्धा एखादं छान असं गिफ्ट घेता येईल. तर ती गाडी बघितली आहे ना, ती गणूभैयाच्या मुलीला घेतली. आणि हे छान असा कोंबडा मोर आहे हा, तर हा मोर त्या दुसऱ्या बाळाला घेतला. कन्फ्युजन असतं की काय घ्यायचं आणि काय ठेवायचं, कारण की सगळंच छान वाटत असतं. तरीसुद्धा आम्ही कसं बसं काही छान असं सिलेक्ट केलेलं आहे. आणि हे सगळं आम्हाला खरं तर लपवून घरी न्यायचं आहे, कारण आहे राणा, कारण की त्यानं जर बघितलं तर ह्या सगळ्यावरती त्याचाच कब्जा होईल.
नुसती फिरती ग.
मला कशी नाचत नाचत जाते.
अयो.
हा, अशी अशी होय आले.
छान आहे का रानू?
लय रानाचा लाड खायच्या ना अनुभव एवढा एवढा ते कवाच
काय ओके, तो ती घेतली.
पाहिली ना मी तीच म्हंटल.
हा, ती तुला आहे आणि हे ते डॅडींच्या बॉसची आहे.
बाळा ए काढू नको, नको.
समू ठेव ना मोबाईल ग.
रेलिंगचा कोची आहे का?
हा हा.
येताना मी माग बाबा.
आबा कुठं चाललास रे?
आबा चालला अकलूजला. कुठं चालला सांग ना.
अकलूज सोडवायला चालला का?
सोडवायला चाललंय. बोल को बोल, कुठं चालला तू?
ट्रेन गाडी का? ट्रेन. बाय.
बाबा कर ना इकडं.
अरे काय केलं खाल्लं?
त्यांनी काय खाल्लं?
आले, चालत येते.
हा? चला चला, जावा जावा जावा. आम्ही आरा आम्ही राहतो इथंच.
पप्पांना नाही का घर राखायला?
हा.
कुठं आबा? ए रानू चल.
दीदी आली होती म्हणून तिला भेटायला म्हणून करमाळ्याला गेलो होतो, पण तिनं ऐन वेळेस काढलं की भाऊजींनी गाडी घेतली आहे म्हटल्यानंतर त्याची पार्टी ही झालीच पाहिजे. पार्टी मागायला काही हो काही कारणच लागतात, तर त्याच्यामुळे हे पण म्हटले बरं चला ठीक आहे. तर बाहेर गेलो आणि इथं तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचा हा स्टॉल होता. म्हणजे खाली सगळं ते खाण्याचे पदार्थ तयार करत होते आणि वरती छान अशी बसण्याची व्यवस्था होती आणि वरनं तुम्ही व्ह्यू तर बघू शकता, मस्त असं हे सगळं दिसत होतं.
कस काय चाललंय सई? ये आमच्यापाशी ये इकडं, चल आमच्यापाशी.
दहा पंधरा मिनिटच आम्ही वरती बसलो. त्याचं कारण म्हणजे आम्ही सगळे मेंबर्स तर एकूण मिळून आम्ही नऊ जण होतो आणि वरती बसायला तेवढी सफिशियंट आणि अशी पुरेशी जागा नव्हती, तर त्याच्यामुळे खाली आलो. खाली मस्त आईस पैस बसलो. मम्मी आणि दीदी मागणं चालत होती आणि येता येता त्यांना मामा भेटले. हे माझे मामा आहेत, तर मग त्यांनीसुद्धा आमच्याबरोबर मस्त एन्जॉय केलं. पहिल्यांदा आल्यावर ते म्हटले की मी काही असलं खाणार नाही आणि नंतर मात्र त्यांनीसुद्धा आमच्यासोबत मस्त असा ताव मारला. आणि एक मजेशीर गोष्ट अशी झाली ती म्हणजे दीदीनी ह्यांना पार्टी मागितली होती, पण नंतर मामासुद्धा आमच्यासोबत होते, तर मामांनी ह्यांना काही बिल देऊ दिलं नाही, त्यांनी स्वतःच पैसे दिले. त्याच्यामुळे ह्यांच्या कात्री जी लागणार होती खिशाला ती कात्री लागली मामांच्या. दीदी म्हटली आता गाडीची पार्टी नंतर आणखीन एकदा घेणार.
चलो मग मला बसू दे.
ए उलट उलट काय चाललंय?
काढले फोटो.
निघला
आय मला
बरं.
समूह
कोण
समू, ब्रेक हातात ठेवा.
दाबायचं आणि चालू करायचं.
हा कोच ऐक,
हा, पुढं बघ. जाऊ दे.
हरियाणावरून आलेत कोच.
बाय.
येते की अगं.
अगं बाई, तीन तीन नेती टिबल सीट डबल असं वळवायला गर्दी देते
होय,
ती बस सीट बंद कर.
का?
खाऊन पिऊन झाल्यानंतर समूनं मस्तपैकी अशा पद्धतीनं सगळे फोटो काढून घेतले, कारण की तिनं यापूर्वी हे पाहिलं नव्हतं जसं तयार झालंय तसं. पण काय म्हणतात ते आबा आणि सई हे दोघेही तिला फोटो अजिबात काढू देत नव्हते. मध्ये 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 करत होते. बिचारीने कसे बसे कसे बसे करून फोटो काढलेत. सई तर बघा जिथं देव दिसेल तिथं पाया पडती. <laughs>
प्रोसेस नव्हती त्यात. ए चला,
रोडला पळत.
हे पळायचं नाही रोडनी, रोडनी पळायचं नाही इकडं. तोपर्यंत ह्यांच्या मामांच्या गप्पा झाल्या. समूचं इकडं फोटो सेशन झालं तोपर्यंत. ए चले वाजवणारा, चला. काय लाव.
अरे ते गेले आतमध्ये.
माझा नाही.
आमचे पप्पा मिसिंग वाटतात ना ह्याच्यात.
मग काय,
पप्पांना बोलवलं पण पप्पा म्हटले हे काही पदार्थ माझ्या खाण्याच्या लायकीचे नाहीत, म्हणजे त्यांना असलं काही आवडत नाही.
चायनीज चपाती भाजी,
हा, त्यांना चपाती भाजी लागते, तर त्याच्यामुळे ते काही आले नाही. आम्ही मात्र मस्त एन्जॉय केला वरती बसून.
चायनीज चायनीज पार्टी. भाऊजींनी गाडी घेतली ना, त्यामुळे चायनीजची पार्टी होती आम्हाला.
आणि पैसे भरले मामांनी.
<laughs> नंतर आता आमच्या ह्यांनी आल्यानंतर मग पार्टी, श्रावण संपल्यावर.
ह्यांना श्रावणातली पार्टी नाही चालत.
मग काय, ह्यांनी येत.
भाऊजी भाऊजी
<laughs> मामा म्हणतायत कोण आहे, म्हटलं ह्यांनी येत.
आईस्क्रीम का?
हा, आईस्क्रीम ही खायला आलो इकडं. सम्राट पे आईस्क्रीम खायला, सम्राट पे बदाम शेक.
तुला नाही घेतली?
आम्ही घेतले आईस्क्रीम. मामांच्या घराकडे जात.
मिवनीला आईस्क्रीम वर भागवलं का?
मामा मध्ये आल्या
मामा होते तेव्हा.
मामांची कृपा.
मामा मध्ये आल्यामुळे मामांकडे पार्टी केली. होय, मोठ्या जावयानं गाडी घेतली आणि सासऱ्यानं पार्टी दिली.
हा
रामकृष्ण हरी.
हा, रामकृष्ण हरी.